નમસ્કાર મંડળી રુજર રાંધક મેં તમારું સ્વાગત છે આજ આપણ બનારશું એકદમ ચટપટીત કુરકુરીત અને એકદમ ઇન્સ્ટન્ટ બનનારો પદાર્થ તે મંજે પુડા ચના દાળના પુડા બનાવી લેશું આપણને અને આ જે રેસીપી તે ખૂબ લોકો કરતા નવીને તમારામાંથી ખૂબ લોકો ઘેર બનાવતા પણ હશે પણ ખૂબ લોકો કરતા આ જે રેસીપી તે નવીન જ છે અને પૂડાની જોડે ચોખાણ નું કોમ્બિનેશન એક નંબર લાગે છે ચલો તો ભાઈ ચના લોટ લઈ લોટ આપણે રેગ્યુલર જે ભજા ને વાપર લોટ લેવાનું એ યા આઠ દસ લસણ ને પાકડ અને એક ચમચો જીરું લઈ લઈએ લસણ અને જીરું આપણે ખલબત્તા બારીક કુટી લેશું યાથમર લઈ લઈએ पुडा आम्ही जा जेटले जा जास्त कतमरे तेथला पुडा ते खूप मस्त लागत यामुळे थोडंसं आजमो लायलो आहे आणि तिने हवडा आपण चोळीने आज, आज चनान लोट मी लाखिली असू चनान लोटणं किंवा पण पदार्थ मी आजमो लाखत तर ते पेटणीकरता साधू येवडा या आपण समार, समार ला केली पुडा आम्ही थोडंसं जास्तच समार ला म्हणजे रेग्युलरपेक्षा थोडंसं जास्तच समार राहील कारण तिने खीरने जोडे खावाने म्हणून थोडंसं तिखा या म्हणजे ते जोडे खूप मस्त लागत एक चमचो धना पावडर लाखी आणि अर्ध चमचो हळद लाखिली या आपण मिठू लाखी लाईल आणि कथमरने सुद्धा मोळी लाईली होती आणि लसणने पाकळ आणि जिरू ये तिने कुटील होतो तीन सुद्धा पेस्ट लाखी द्यायली आहे आणि हवडा या चनालट बोळांकरता आपण विस करणार विस करते आपण मिक्स करले सुतीने आणि या हुए पाणी मोजी लाईल पेली आहे एक वाटकी पाणी लाखेले आणि थोडं थोडं पाणी लाखीने आपला आपण लोटने तयार करू एकदमच जे पाणी लागले तो चांना लोट मी गुठळे पडू शकत म्हणून या पद्धती थोडं थोडं पाणी लाखीने आपण त्याने मिक्स करता जसू या आपण एक वाटकी पूर पाणी ते वापराय जे लोये आवडा वय नवीन ती आपण एक वाटकी पाणी वय मोजेलिसो जेम जेम आपण पुडा करता तेम जाते आपण नु जे प्रमाणे ते समजतो जाज पण या होये दोन वाटकी लोटणी करता आपण टोटल वाटके पाणी लागे या लागेल तुम्ही देखी शकत की कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट થઈ आहे आपण या कांदो लयलो आहे कांदाने आपण कट थोडंसं जास्तच कांदा मला कटो होतो आणि आवडा एक डिश तेल तेलू आहे आणि कांदाने आवडा तेल मी आपण थोडंसं डीप करू एव पद्धती का तेल आपण व्यवस्थित पसरी जाय आवडा आपण पुडा बनासु आणि थोडंसं मध्यम तव आपण गरम रे त्याने आपण आपनो चना लोटे ते लाखी लेवानू आहे या पद्धती कडची ती व्यवस्थित फैलाय लेवानू आहे एक पद्धत थई आपण आता उच्चानं जे पाणी आहे ते पुरू सुकाई गई की तिला नंतर तिची आपण थोडीशी पळी ती तेल फिरायले सू आणि आता कांदा ती व्यवस्थित तिने पसरायले सू एक बाजू आपने पुरी व्यवस्थित शेकावा लागी त्यानंतर ती आपण तिने पलटायले सू आणि नॉनस्टिक जो तवो शक्यतो तो, हो तो शक्यतो लाकडू न तवो तैच आपण वापरानोय नैज असे थोडफार स्टील तैचा वापर तरी चालच आणि हावडा सुद्धा ते आपण थोडस तेल ते लाखी लसो तुम्ही देखील शक्याने बाजू सुद्धा आपण एकदम व्यवस्थित जेली आहे आणि या पद्धती आपण एकदम कुरकुरीत जे पुडू आहे ते तयार थैज बिसरा पद्धत मी आपण या पद्धती पुरा तवा पे यु पसराय लेसू तव हाती ती उचलीने सुद्धा या पद्धती आपण पसराय शकच बिव पद्धत मी तर जे पद्धत सोपी वाटते असे ते पद्धती तर मी पुडा बनाय शकच ह्या जे तमने वाटो शक की पुडू थोडस जाडू धैर्य थोडं थोडं तर मी पाणी मिक्स करी शकत तिना मी तिना ते आपण जे पुडा आहे ते मस्त एकदम बारीक आणि कुरकुरीत आहे लोड थोडस घट्ट राही गो तर आपला जे पुडा आहे ते थोडासा जाडा तयार आपण एकदम मोठू या पुडू बनालेलो तू म्हणून ते तैचा ते आपण थोडं पलटाव्याने राहतो म्हणून या स्टील तैच वापरलेलो आहे एकदम हलका ते तिने आपणे पलटाई लावा ते मी तुम्ही देखी जे पुडू ते आपण एकदम बारीक आणि एकदम मस्त कुरकुरीत तयार झा हडहेट आणि व्यवस्थित आपण शेकावा देसू नेवा पद्धती आपण जे बिसरू पुढी ते सुद्धा तयार थेजुले वाज आपण बट्टा पुडा आहे ते तयार करलेसू आणि पुडा आंजुडे खावान करता चोकान नु कॉम्बिनेशन खूप मस्त लागत चोकान की ने रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनल पे अपलोड थे जेलीये व्हिडिओ देखान बाकी वशे तो लिंक हु डिस्क्रिप्शन बॉक्स मे दोच नक्की चेक करो रेसिपी कमी वशे तो रेसिपी ने लाईक करो जो शेअर करो जो फ्रेंड्स फॅमिली एन्जॉय અને એ વેચ આપને પારંપારિક રેસિપીઝ દેખાન કરતાં ગુજર રંધકને સબસ્ક્રાઇબ કરો અને ભાઈ તમને કેવી રેસીપીઝ દેખાન ગમશે તે સુધા મને કમેન્ટ કરીને કહી છો ધન્યવાદ